प्रेक्षकांनो, आपल्या सोबत आहे डॉक्टर रमेश राजूरकर. आपण भारतीय जनता पार्टी वरोरा भद्रावती विधानसभा निवडणूक प्रमुख आहात. सर, आमच्या चॅनल्स मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ, हे जे महायुतीतर्फे विविध प्रकारची लोककल्याण योजना राबवित आहे पूर्ण प्रदेशमध्ये, महिलांसंदर्भात व शेतकरी संदर्भात, तर कशा प्रकारचे प्रतिसाद उमटत आहे, कशा प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे त्याबद्दल.
आता नुकतीच जी महाराष्ट्र शासनाने माझी लाडकी बहीण ही योजना जी जाहीर केली आहे, ह्या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रावर मिळत आहे. आमच्याकडे सुद्धा आम्ही सेंटर सुरू केलेले आहेत. माझ्या वरोऱ्याला मी दोन सेंटर सुरू केलेले आहेत, भद्रावतीला दोन सेंटर सुरू केलेले आहेत. तिथे सुद्धा महिलांची बऱ्यापैकी उपस्थिती आहे आणि रोज एक दीडशे ते दोनशे महिला रोज फॉर्म भरून आमच्या याच्याकडनं आम्ही अपलोड करून देतो आहे. चार दिवसापूर्वी जेव्हा योजना सुरू झाली होती त्यावेळेस त्या योजनेतल्या ज्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटी माननीय मं मंत्री महोदयांना, मुख्यमंत्री साहेबांनी पूर्ण केल्यानंतर बऱ्याचशा अंशी महिलांना आमच्या त्यामधून सूट मिळाल्यामुळे त्यांचा जो काही त्रास होता, तहसील ऑफिसमध्ये जाऊन फॉर्म गोळा करणे, डोमेसाईलसाठी जन्मतारीख इत्यादी उत्पन्न उत्पन्न दाखला याच्याबद्दल त्यांना सूट मिळाल्यामुळे आता महिलांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि ही एक ही जी योजना आहे ह्या योजनेमुळे महिलांचा जो प्रतिसाद आहे हा वाखाणण्यालायक आहे आणि उदंड प्रतिसादामध्ये महिला आपापले फॉर्म्स भरून घेत आहेत.
या योजनेत हे पण आपण बघितलेलं आहे की अटी आणि शर्ती पुष्कळ शिथिल करण्यात आलं आहे, जोपर्यंत सर्वांना ते सर्व महिलांना ते लाभ मिळाले पाहिजे. तर आपल्यातर्फे, आपल्या कार्यकर्त्यांतर्फे कशा प्रकारची चळवळी सुरू आहे, कशा प्रकारचे आपण अभियान राबवत आहे त्याबद्दल.
आम्ही या बाबतीमध्ये खेळापाड्यामध्ये आणि शहरामध्ये जे बाजाराचे जे गाव आहेत त्या बाजाराच्या गावामध्ये आम आम्ही स्पीकर लावलेले आहेत. त्या बाजाराच्या गावामध्ये आम्ही आमचे कार्यकर्त्यांना तिथे फॉर्म्स भरून घेणे आणि त्याच्याबद्दल माहिती देणे, जे फॉर्म्स अपलोड करता येते तेवढे अपलोड करून घेणे, ज्यांनी काही कागदाच्या त्रुटी असतील, कागद आणले नसतील त्यांना फॉर्म्स, कोरे फॉर्म्स देऊन त्यांच्याकडून ते फॉर्म्स पुन्हा मागवणे, अशा प्रकारचं आमचं कार्य सुरू आहे. शहरामध्ये वार्डा वार्डामध्ये, प्रभागा प्रभागामध्ये आमचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन या योजनेची माहिती देऊन त्यांना या योजनेबाबत सतर्क करीत आहेत आणि बऱ्याचशा ठिकाणी आमचे फॉर्म भरणे सुरू आहेत. मला वाटते माझ्याकडे आतापर्यंत जवळपास दीड हजार फॉर्म्स दोन दिवसामध्ये अपलोड झालेले आहेत आणि अजून ती प्रक्रिया सुरूच आहे. वरोरा आणि भद्रावती दोन्ही तालुक्यामध्ये आमची पूर्ण गावामध्ये प्रक्रिया सुरू आहे.
मतदार यादीत बराचसा घोळ आहे, बरीचशी त्रुटी आहे आणि जे नवे युवक, तरुण आणि तरुणी जे अठरा वर्षाचे वयाचे पूर्ण केलेले आहे त्यांना मतदार यादीत समाविष्ट करण्यासाठी कशा प्रकारचे आपण अभियान राबवित पक्षातर्फे, त्याबद्दल?
मतदार यादी अभियान राबवासाठी जे काही नावं सुटलेले आहेत आणि जे नवीन मतदार आहेत, जे एक जुलैला ज्यांचे अठरा वर्षे पूर्ण होतात आहेत, अशा मतदारांच्या नोंदणीसाठी म्हणून आमचं एक अभियान सुरू आहे. कॉलेजच्या एंट्री गेटवर आम्ही आमचे जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याला आम्ही तिथे बसवलेलं आहे. नंतर प्रत्येक प्रभागामध्ये आमचे जे प्रभागचे जे काही इन्चार्ज आहेत त्या प्रभागामध्ये घरोघरी जाऊन आम्ही त्या मतदार या-, यादी दुरुस्त करण्याचं काम सुरू करत आहे केलेलं आहे. एवढंच नाही तर सरकारी बी एल ओ आणि आमच्या पक्षाचे बी एल ए ह्या दोघांच्या कोऑर्डिनेशननी जे जे मतदार सुटलेले असतील यांचा सर्वे करून त्यांचे फॉर्म भरणं आणि ती मतदार यादीमध्ये त्यांचं नाव कसं येईल याच्याबद्दल अपलोड करून घेणं आमच्या या warora विधानसभेमध्ये हे काम सुरू आहे.
पक्षातर्फे जे आपले युवक आहेत, जे विखुरलेले आहे युवक, त्यांना पक्षात संघटित करून बळकटी प्रदान करण्यासाठी काय चळवळ सुरू आहे?
आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही जेव्हा फिरतोय, ग्राउंड लेवलला जेव्हा जातोय, त्यावेळेस हा नवयुवक आहेत, हा नवयुवक बी जे पीकडे आकृष्ट होत आहेत आणि त्याचं कारण असं आहे, जे शिवसेनेमध्ये जे देव-, दोन भाग झालेले आहेत, राष्ट्रवादी पक्षाचं आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं अस्तित्व नाही आहे आणि आमच्या warora विधानसभेमध्ये शिवसेनेचे दोन भाग झाले, त्याच्यानंतर, अ, उबाठाचे दोन भाग झाले, म्हणजे असं डिस्ट्रीब्युशन झाल्यामुळे हा नवयुवक जो आहे आमच्या भागातला हा म-, भारतीय जनता पक्षाकडे आकृष्ट होत आहे आणि भारतीय जनता पक्षाकडे तसा ठोस कार्यक्रम सुद्धा युवकांसाठी दिलेला आहे, बेरोजगारांसाठी कार्यक्रम दिलेला आहे. आणि एवढंच नाही तर मी माझ्या लेवलला बेरोजगारांचे मेळावे वेळोवेळी घेऊन त्यांना मार्गदर्शन कसं करता येईल, त्यांना या आपल्या स्ट्रीममध्ये कसं आणता येईल याच्या, याच्यासाठी माझा सारखा प्रयत्न मागील चार वर्षापासून सुरू आहे. या मागील चार वर्षामध्ये जवळपास मी दोन हजार ते एकवीसशेपर्यंत, अ, युवकांना त्यांना कामधंदा लावला आहे, कोणाला नोकरीवर लावला आहे, कोणाला स्वतःच्या पायावर उभा करायचा प्रयत्न केला आणि आम्ही त्या, त्याच्यामध्ये आम्ही बऱ्याच अंशी यशस्वी झाले. मी ज्या संस्थेशी जे निगडीत आहे, आमची रुरल चेंबर ऑफ कॉमर्स नावाची संस्था आहे, पूर्ण भारतभर काम करते, त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचशा ठिकाणी असे मेळावे घेऊन आणि आम्ही इकडनं भाजपचे सुद्धा काही मेळावे घेऊन बेरोजगारांना नोकरीच्या संधी कशा प्राप्त होतील, बेरोजगारांना त्यांचा रोजगार कसा मिळवता येईल, को-, कुठले कुठले रोजगार आपल्याला करता येईल याच्याबद्दल आम्ही सातत्यानं मार्गदर्शन करीत आहोत.
warora Bhadravati मतदारसंघामध्ये आपण एक ज्येष्ठ नेते आहात पक्षाचे आणि आपण अभ्यासू वृत्तीचे व्यक्ती आहात, व्यक्तिमत्व आहे आपलं. तर मला हे सांगा सर, ज्या पक्षाने आपल्याला संधी दिली तर आपण निवडणूक लढणार का पुढे, आणि जर लढणार तर आपली काय रणनीती राहणार, काय मुद्दे राहणार आणि नागरिकांना आपला काय एक मेसेज राहणार?
निवडणूक लढणार हे तर नक्कीच, त्यातून आता माघार नाही. पक्षांनी मोठी जबाबदारी दिली आहे आणि त्या जबाबदारी पूर्ण कशी करता येईल याबद्दल मी पूर्ण दोन वर्षापासून माझा पूर्ण प्रयत्न सुरू आहे. मला दोन वर्षापूर्वी पक्षांनी warora विधानसभा प्रमुख ही जबाबदारी दिलेली आहे. त्या जबाबदारीप्रमाणे मी माझ्या विधानसभेमध्ये येत असेल दोन्ही तालुक्यामध्ये पूर्ण मी फिरलेलो आहे. दोन्ही तालुक्यामध्ये पक्षाकडून जे काही कार्यक्रम येतात आहेत ते कार्यक्रम पूर्ण ताकदीनिशी आम्ही राबवतो आहेत, पूर्ण ताकदीनिशी त्याच्यावर काम करतो आहेत. कार्यकर्त्यांना सुद्धा आम्ही त्या कार्यक्रम जे काही कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाची पुरेपूर माहिती देऊन त्यांच्याकडून सुद्धा पक्षाच्या हिताच्या दृष्टीने जे काही काम करायचं आहे त्या कामासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत. इथं warora विधानसभेमध्ये भाजपचा यावेळेस आमदार होणार म्हणजे होणार ही पा काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे, याच्यामध्ये कुठलाही दुमत नाही.
प्रेक्षकांना, हे होते डॉक्टर रमेश राजूरकर, यांनी आमच्या चॅनल सोबत बोलले, आपला वेळ दिला आणि आपण जनसमस्या जे पण आहे त्यांना नेहमी निवाडा करतात आणि तुम्ही आमच्या चॅनल सोबत बोलले सर, धन्यवाद. Thank you.